ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी आंगणेवाडी जत्रेदरम्यान भराडी देवीचं दर्शन घेतलंय. तर लोकसभा निवडणुकीत देवी तुझे दान आमच्या पदरात पडू दे असे म्हणत यावेळी अनिल परब यांनी देवीला साकडे घातले.
देवीकडे नतमस्तक होण्यासाठी जेव्हा येतो त्यावेळेला हेच साकडं घालतो की या सिंधुदुर्गातली ही फार महत्त्वाचं स्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि जे काय सगळं सुख, समृद्धी, शांती ही कोकणवासियांना मिळू देत आणि त्यांच्या आयुष्यात चांगली भरभराट होऊ देत असं मी नेहमी साकडं देवीकडे घालतो. त्याचबरोबर माझ्या कुटुंबावरती, माझ्या पक्षावरती तुझी कृपा अशीच राहू देत. आतापर्यंत या कोकणाने मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पक्षाला भरभरून दिलं, हे देवीचं दान असं भरभरून आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना देवीकडे केलेली आहे.
लोकसभेची निवडणूक जवळ आहे, त्या अनुषंगाने काय तुम्ही साकडं घातली?
मी एका शब्दात सांगितलं, देवीचं दान आमच्या पदरात पडू दे.